मित्रांनो, सध्या जी सार्वत्रिक परिस्थिती खराब झालेली आहे ती सुरळीत येण्यासाठी मी ह्या श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्राला आवाहन करीत आहे. खन खनत शूळ ये, शंख फुंकीत ये, ये रुद्रा. प्रलय घन भैरवा, करीत कर्कशरवा, क्रूर विक्राळ घे क्रुद्ध मुद्रा. कडकडा फोड नभ उडव उडू मक्षिका, खडबडवी दिग्गजा, तुडव रवी मालिका, मांड उदळ गिरीजशी, मृत्तिका खवळवी चौकडे या समुद्रा. पहा, कारण हे रुद्रालाच का आवाहन केलं? कारण त्याचं जे काही तांडव नृत्य आहे ते अति भयंकर असून टिकत नाही, कुठेही टिकत नाही. आणि इथं काय काय म्हटलं, रुद्राला खळखळत शूळ आहे, शंख फुंकीते, प्रलय गणभैरवा, करीत कर्कशरवा, क्रूर विक्राळ गे क्रुद्ध मुद्रा, कडकडा फोड नभ, उडव उडू मक्षिका, खडबडवी दिग्गजा, तुडव रवी मालिका, मांड वादळ उदळ गिरिजशी, मृत्तिका खवळवी चौकडे या समुद्रा. थोडक्यामध्ये रुद्रानं असं काही तांडव नृत्य करावं की नृत्यातल्या एका पायानं पृथ्वी दळदळ हलावी, आकाश कडकडा आवाज यावे, अगदी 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 भयंकर रूप घेऊन या वाईट प्रवृत्तीचा नाश करण्याचं आवाहन ह्या व्हिडिओद्वारे मी रुद्रास करीत आहे. Myself Ramdas Khandagde.